नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे आपल्या vidarbh katta recipes या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहे एक आगळी वेगळी रेसिपी, म्हणजे भातावरचं पिठलं. तुम्ही थंबनेलमध्ये बघितलंच असेल आणि खूप इंटरेस्टिंग रेसिपी आहे. तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर रेसिपी पाहूया. तर आज जी रेसिपी बनवणार आहे आपण ती थोडी पारंपरिकच आहे, असं अजिबात नाही की नवीन रेसिपी आहे म्हणून. तर इथे मी तांदूळ घेतले, साधारण 1 ते 1.5 कप तांदूळ घेतले आणि आपल्याला जितके लागेल तितकेच आपण घ्यायचे, जितका भात बनवायचा आहे आपण तेवढे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, एका पसरट भांड्यात शिजवले तरी चालते, जरुरी नाही की गंजातच शिजले पाहिजे म्हणून, कारण पसरट भांड्यात शिजवणं थोडं जास्त सोयीस्कर मला वाटलं ही रेसिपी शूट केल्यानंतर. तर इथे मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतले, त्यामध्ये मीठ आणि तेल टाकून घेतलं आणि त्याला पाहिजे तितकं पाणी टाकून घेतलं आणि गॅसवर ठेवून दिले मीडियम फ्लेमवर एक उकळी येण्याकरिता. तोपर्यंत आपण इकडे एक मिश्रण बनवून घेऊ. तर इथे मी 1.5 वाटी साधारण दही घेतलं आणि पूर्ण दही नाही येते तर त्यामध्ये पाणी पण मी ॲड केलं. तर इतकं ते मिश्रण घेतलं कारण दही खूप आंबट होतं. त्यानंतर इथे मी अर्धा वाटी बेसन यामध्ये टाकून घेतलं, चना डाळीचं पीठ म्हणजेच बेसन. आणि जर दही खूप जास्त आंबट असेल तर पाणी मिक्स करावंच लागेल, म्हणून पाणी मिक्स करायचं आहे. जर दही कमी आंबट असेल तर नुसतं दही वापरलं तुम्ही तरी चालते. आणि हे छान एकजीव असं करून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे माझं हँड ब्लेंडर होतं, त्याचं हे ब्लेड असं तुटलेलं होतं, ते खूप छान काम करते म्हणून मी असं रवीसारखं त्याला वापरते. आणि त्याच्यामधल्या बेसिकली आपल्याला पूर्ण गुठळ्या मोडायच्या आहे, फोडायच्या आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असं स्मूथ बॅटर आपलं तयार झालेलं आहे, स्मूथ मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. त्यामध्ये अगदी चिमूटभर मी हळद, चवीपुरतं मीठ आणि तेल टाकून घेतलं आणि परत हे एकदा मिक्स करून घ्यायचं. तेल यामध्ये साधारण 1 चमचा टाकायचं. तेल यासाठी टाकायचं आहे की आतमध्ये मॉइश्चर राहिलं पाहिजे त्या बेसनामध्ये, त्या पिठल्यामध्ये. आणि हे मिश्रण आता आपलं तयार झालेलं आहे. आपल्या भाताला उकळी आलेली आहे आणि उकळी येऊन एकदम लो फ्लेमवर हे झाकून ठेवायचं आहे आपल्याला. आणि 80% आपल्याला हे तांदूळ शिजवायचे आहे, फक्त पूर्ण याचा भात बनवायचा नाही, 80% आपल्याला शिजवायचे आहे. तर इकडे तुम्ही बघू शकता भातात पाणी थोडंफार शिल्लक आहे. अशा स्टेजला आपल्याला हे मिश्रण यामध्ये टाकायचं आहे. तर अशी स्टेज आपण लक्ष ठेवायचं, नाहीतर भात पूर्ण शिजून जाईल आणि नंतर मग जर तुम्ही टाकाल तर मग भात खालून करपायला लागेल. त्यामुळे भात अर्धवट कच्चाच ठेवायचा, म्हणजे साधारण 70 to 80% हा आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. आणि इथे मी भात छान मिक्स करून घेतला अगदी बुडापासून. आणि नंतर मग यामध्ये जे आपण मिश्रण तयार केलं होतं ते मिश्रण यामध्ये ओतून दिलं आणि हे झाकून ठेवलं साधारण 12 ते 15 मिनिटासाठी अगदी लो फ्लेमवर, कारण भात जळायला पण नाही पाहिजे खालच्या साईडनं. आणि नंतर मस्त आपण हे ढोकळ्यासारखं आपल्याला मिश्रण दिसायला लागते शिजल्यानंतर.
इकडे तुम्ही बघू शकता आता 12 ते 15 मिनिटानंतर तुम्हाला दिसू शकते जे आपण बेसनाचं मिश्रण टाकलं होतं ते शिजलेलं आहे आणि गॅस बंद केला मी थंड होण्यासाठी. इकडे मी त्यावर टाकायला तडका बनवत आहे. तर तडका बनवण्यासाठी साधारण 1 ते 1.5 चमचा यामध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल टाकल्यावर मोहरी टाकायची. मोहरी छान फुलली की त्यामध्ये जिरं पण टाकून घ्यायचं. सोबतच अद्रक आणि लसूणचे जे काप करून घेतलेले आहे आपण ते टाकायचे. अद्रकाचा फ्लेवर छान येतो त्यामुळे अद्रक अशा पद्धतीने कापून टाकायचे. लाल मिरची छान दिसावी म्हणून टाकली, बाकी ऑप्शनल आहे. त्याने काही खूप तिखटपणा येणार नाही आहे. आपण तिखटपणासाठी हिरवी मिरची त्यामध्ये वापरलेली आहे. आणि हे मिरची पण छान छान फुलली की त्यामध्ये हिरवी मिरची पण फ्राय करायला टाकून द्यायची आणि नंतर कढीपत्ता टाकायचा. थोडंसं मिक्स होऊ द्यायचं, त्यामध्ये मीठ टाकायचं आणि हा तडका छान चुरचुरीत असा या भातावर आपल्याला टाकून घ्यायचा आहे. भातावरचं पिठलं बेसिकली ही कन्सेप्ट आहे या पदार्थाची आणि खूप छान लागते ही रेसिपी. तुम्ही नक्की करून बघा. तुमची कमेंट मला नक्की करा की कसं झालं आणि सक्सेस झाली की नाही तुमची रेसिपी अशा पद्धतीने केली तर. आणि भात अजिबात बुडाला लागत नाही. जर आपण भातामध्ये भात शिजताना ज्या स्टेजला आपण हे मिश्रण टाकू त्या स्टेजला हे व्यवस्थित टाकलं गेलं ना तर अजिबात भात बुडाला लागत नाही किंवा करपत नाही. आणि ते जे पाणी असते त्या वाफेनंच नंतरच्या वेळी मग हा भात शिजत असतो आणि भातावरचं पिठलंसुद्धा शिजत असते. दिसायला किती सुंदर दिसत आहे ना, अगदी पारंपरिक रेसिपी आणि टाईमसुद्धा वाचवते. तर तुम्ही बघू शकता खूप छान दिसते.
तर घरच्या साहित्यात आपण ही रेसिपी बनवलेली आहे आणि दिसायला खूप अप्रतिम दिसते, तसेच खाण्यासाठी तितकीच खमंग, अप्रतिम आणि चवीची. सगळ्यात महत्त्वाचं वेळ वाचतो, वेळ आपला तितका वाया जात नाही, कारण पिठलं वेगळं बनवणे आणि भात वेगळा बनवणे त्यापेक्षा ही दोन्ही मिक्स अशी रेसिपी आपण बनवू शकतो. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. तर पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbh katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.